सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे गावातील भोगलेवाडी कदमवाडी हातेरी या रस्त्याची पार दुरावस्था झाली आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेत. याकडे प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. मात्र वारंवार प्रशासनाचं लक्ष वेधूनही प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी वाहने वाहताना वाहनचालक, स्थानिक तसेच विद्यार्थी वर्गाला नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. याशिवाय या खड्ड्यांमध्ये आता पावसाचे पाणी साचून खड्ड्यांचा अंदाजही येत नाही. यामुळे या ठिकाणी वाहनांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे येत्या एक ऑगस्टपासून एस टी सेवा बंद करण्यात येईल अशी शक्यता आहे. त्यामुळे कदमवाडी येथील ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे आणि झाडी तोडण्याचे काम हाती घेतले आहे. पाहूयात.
हा रस्ता भोगलेवाडी ते हातेरी मुख्य रस्ता, जोड रस्ता आहे आणि या रस्त्याच्या अ, कदमवाडी आणि भोगलेवाडी या दोन्ही वाडींच्या मधून हा रस्ता जातो. या दोन्ही वाडीत सुमारे दोनशे लोकवस्ती आहे आणि ह्या रस्त्याला सुमारे पंधरा ते वीस वर्ष होऊन गेली आहे. पी एमच्या माध्यमातून हा रस्ता झालेला होता. त्यानंतर या याच्याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही वारंवार अ, शासनाला याची अ, मागणी केलेली आहे, अ- अर्ज केलेले आहेत. पी एमवाले सांगतात की आमचं अ, काही संबंध नाही, आता आता तो जिल्हा परिषद वर्ग वर्ग झालेला आहे. जिल्हा परिषद म्हणते आमच्याकडे नाही, पी डब्ल्यू कडे आहे, असं एकमेकावर ते सारखं टोलवत राहतात. या रस्त्याने सध्या एस टी वाहतूक होणे पण अ, काही दिवसांनी बंद होईल. खूप मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या एस टी बंद झाली तर शाळेतल्या मुलांचे खूप हाल होणार आहेत. त्यामुळे आज आम्ही या दोन्ही वाडीतले ग्रामस्थांनी मिळून, कदमवाडी न्यायाचा मिळून श्रमदानाने हा रस्ता तात्पुरती डागडुजी केली आहे, खड्डे बुजवले आहेत. तरी शासनाने गणपतीपूर्वी तरी या रस्त्यावर लक्ष देऊन डागडुजी करावी अशी आमची विनंती आहे, नाही अन्यथा आम्ही उग्र आंदोलन छेडू.
आम्ही वारंवार सुद्धा म्हणजे आम्ही डेपोत सुद्धा कळवलेलं आहे, पण ह्या रस्त्याच्या म्हणजे खड्डे पडल्यामुळे आम्हाला एस टी म्हणजे आमचं एस टीचं नुकसान होतंच. एस टीचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला म्हणजे आमचे सुद्धा पैसे कापतात म्हणून पण आम्ही लोकांना वारंवार सुद्धा सांगून म्हणजे रस्त्याची अशी अवस्था झालेली आहे. ह्या कारण ह्या रोजच्या रुटीनमध्ये शाळेची मुलं वगैरे कायम प्रवास करत असतात आणि कायमची ही गाडी चालू आहे, तरी पण ह्या रस्त्याच्या बे म्हणजे दुरावस्थेमुळे आम्हाला त्याचा नाहक त्रास भोगावा लागतो म्हणजे प्रशासनाकडून. कारण प्रशासन आमचे म्हणजे गाडीचं नुकसान झालं की प्रशासन आमचे पैसे कापतो. त्याच्यामुळे रस्त्याची चांगल्या पद्धतीने म्हणजे वाटचाल करावी अशी आमची नम्र विनंती आहे.